नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. आज आपल्यासोबत संत बगाजी महाराज एकनाथ षष्ठी यात्रा महोत्सव समिती ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट देशमुख साहेब आहे. तर मंदिराबद्दल त्यांच्यापासून आपण माहिती जाणून घेऊया. प्रथम साहेब, तुमचं एम बी न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. काय सांगाल तुम्ही बगाजी महाराज यात्रेबद्दल, जे वरुड बगाजीला भरते?
संत संत बगाजी महाराज यात्रा ही गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षा अगोदरपासून ती सुरू झालेली आहे. बगाजी महाराजांच्या कालखंडामध्येच ही यात्रा सुरू होत होती. बगाजी महाराजांनी या यात्रेचं आयोजन एकनाथ षष्ठी रोजी आयोजित केलं होतं. संत बगाजी महाराजांनी एकनाथ महाराजांचे ते असीम भक्त होते. ते दरवर्षी एकनाथ षष्ठीला वारीसाठी पैठणला जात असे आणि एकदा त्यांच्यासमोर असा एक प्रसंग आला की एकनाथ महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांना असं सांगितलं का बगाजी, तुम्ही आता दरवर्षी पैठणला येण्याची तुम्हाला गरज नाही, हा झेंडा आहे, हा झेंडा घेऊन तुम्ही अमरावती जिल्हा म्हणजे वर्हाड प्रांतातील वशिष्ठे तिरी हा झेंडा घेऊन जा. आणि तेव्हा बगाजी महाराज हे मंगरूळ दस्तगीर आणि इकडे ज्या देवगावच्या बाजूला तळेगाव दशासर आहे या ठिकाणचे ते राहणारे होते. पण एकनाथ महाराजांच्या सूचनेवरून, त्यांच्या दृष्टांतावरून ते वरुड या ठिकाणी आले आणि तिने तिथे त्यांनी तो झेंडा रोवला आणि तेथे नंतर त्यांनी एकनाथ षष्ठीच्या कार्यक्रमाचं आयोजन पूर्वीपासून सुरू ठेवलेलं आहे.
जे वरुड बगाजीचं नाव आहे आणि जे धरण आहे तिथे, ह्या धरणाला बगाजी म्हणून नाव पडले आहे का?
हो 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 वरुडला बगाजी महाराजाचं वरुड म्हणूनच नाव पडलेलं आहे. यापूर्वी षष्टी वरुड या नावानं सुद्धा संबोधल्या जात असे, पण आता बगाजी महाराजाचं वरुड म्हणूनच हे नाव संबोधल्या जाते. आणि त्या ठिकाणचं जे धरण आहे त्या धरणाला सुद्धा संत बगाजी सागर हे नाव दिलेलं आहे आणि शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे.
आणि त्या शासनाने मान्यता देऊन त्या मंदिराला, आज तिथे मंदिर आहे ना, आणि त्या मंदिराला अ ब आणि क यापैकी कोणता दर्जा प्राप्त झालेला आहे?
हो, त्या मंदिराला आणि त्या यात्रेला क दर्जा प्राप्त झालेला आहे.
आणि एकंदरीत जसे आमदार फंडातून त्यांना त्या मंदिरात निधीसुद्धा प्राप्त झालेला आहे का, काय सांगाल?
आमदार फंड वीरेंद्र जगताप यांनी मोठ्या प्रमाणा प्रमाणावर आमदार फंड देऊन त्या ठिकाणी मोठमोठे हॉल बांधण्याचं कार्य त्यांच्याकडून झालेलं आहे. सोबतच सध्याचे जे आमदार आहेत प्रतापदादा अडसड, त्यांनी सुद्धा एक एक हॉल देण्याचं कबूल केलेलं आहे. तो निश्चितच या इलेक्शननंतर ते बांधकामसुद्धा सुरू होईल अशी चर्चा आहे. आणि एकंदरीत जर झालं तर बगाजी महाराज वरुड बगाजी हे खूप छोटंसं गाव आहे.
धरणामध्ये गेलेलं गाव आहे, पुनर्वसन झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ज्या प्रमाणामध्ये कार्य व्हायला पाहिजे शासनाद्वारे ते अजूनही कार्य व्हायला खूप वेळ लागत आहे. शासन प्रयत्नशील आहे यात काही शंका नाही, गावकरी प्रयत्नशील आहे यातही काही शंका नाही, पण त्या गावचं महत्त्व एवढ्यासाठी मोठं आहे का पैठण याला प्रति पैठण म्हटलं जाते आणि पैठण म्हटल्यानंतर निश्चितच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून पैठण जसं मोठं गाव झालेलं आहे यात्रे, तसं प्रति पैठण म्हणून वरुड बगाजीला सुद्धा वारकरी लोकांनी मोठी मान्यता दिलेली आहे. वारकऱ्याच्या दृष्टिकोनातून वरुड बगाजी हे विदर्भातील प्रमुख केंद्र आहे. वारकऱ्याचं प्रमुख केंद्र म्हणून वरुड बगाजी ओळखलं जातं. आजूबाजूच्या खेडेगावातून परंपरेनुसार वारकरी तिथे येतात, आपली सेवा बगाजी महाराजाच्या तिथे रुजू करतात आणि विनामूल्य आपली सेवा देऊन ते निघून जातात. याच्यापेक्षा दुसरं अजून महत्त्वाचं काही नाही का जे बाहेरगावचे लोक येऊन ती सेवा देतात, म्हणजेच बगाजी महाराजाचं महात्म्य खूप मोठं आहे, सर्वांसाठी ते आदरणीय आहे आणि बगाजी महाराजाचे खूप मोठे चमत्कार होऊन गेलेले आहे. सर्वांना खूप मोठी त्या दृष्टी म्हणजे आज जर सांगायचं झालं तर हरकत नाही, वरुड बगाजीला विदर्भातलं पहिलं लिफ्ट इरिगेशन आहे जे पाचशे एकराचं आहे.
हो, अच्छा अच्छा.
आणि इलेक्शन ते लिफ्ट इरिगेशन जेव्हा झालं त्याच्यावरती पाच कोटी रुपयाचं कर्ज बँक ऑफ इंडियाद्वारे चढलं होतं. बँक ऑफ इंडियानी
म्हणजे हे कर्ज कोणावर चढ- चढलं होतं?
हे त्या लिफ्ट इरिगेशन अंतर्गत पाच कोटी रुपयाचं कर्ज शेतकऱ्यांनी उचललं होतं.
हो, अच्छा
पाच कोटी रुपयाचं कर्ज उचललं, ते कर्ज केवळ बगाजी महाराजाच्या कृपेनं नागपूर हायकोर्टाच्या निकालाद्वारे ते माफ झालं. विदर्भातली ही पहिली घटना आहे का वरुड बगाजीची लिफ्ट इरिगेशन पूर्णपणे एक रुपया कर्ज नसते कर्जमुक्त झालेले. आजही विदर्भामध्ये बहात्तर लिफ्ट इरिगेशन आहे, त्या अजूनही कर्जमुक्त झालेल्या नाही. केवळ आमची श्रद्धा आहे म्हणून ते बगाजी महाराजाकडनं साध्य झालेलं आहे.
अच्छा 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 अच्छा
यात काही दुमत आहे, दुसरा इसडच आहे.
हा,
नागपूर हायकोर्टाने पाच कोटी रुपयाचं इलेक्ट्रिक बिल याच लिफ्ट इरिगेशनवर आकारलं होतं.
अच्छा.
मुंबई औरंगाबाद हायकोर्टानं तत्कालीन जे ऊर्जा मंत्री होते आणि उपमुख्यमंत्री होते गोपीनाथजी मुंडे यांनी सांगितलं का थकीत बिल माफ केल्या जाणार नाही, मात्र उच्च न्यायालयाने शेत शेतकऱ्यावरचं थकीत बिल माफ करून स्टे उठवला आणि चार वर्ष तो स्टे उठलेला होता. तर ही केवळ हायकोर्टात बगाजी महाराजाची कृपा आहे, त्यांच्या कृपेमुळेच आम्ही लोक जगत आहोत, अशी कृपा त्यांची आहे आणि त्यामुळे ही श्रद्धा आणि यात्रा परंपरेची आहे.
बगाजी महाराज. एकंदरीत हे यात्रा कुठल्या म- कुठल्या कोणत्या महिन्यात येते आणि हे यात्रा सतत किती दिवस चालते?
ही यात्रा रंगपंचमी नंतर भरते, म्हणजे धुळीवंदनाचा दुसरा तिसरा दिवस जो असतो पंचमीचा, त्या दिवशी पंचमीला बगाजी महाराज मंगरूळ दस्तेकून वरुडला येतात.
हा,
आणि वरुडला आल्यावर त्यांचं आगमन होते आणि तिथून ती यात्रा सुरू होत असते. तर ती अष्टमीपर्यंत राहते आणि अष्टमीनंतर मग नवमीला ती यात्रा संपून जात असते.
एकंदर तुम्ही समजा एक एक ट्रस्टी याचे अध्यक्ष आहे, बरोबर?
हो,
तुम्ही भाविक भक्तांना काय संदेश देणार आमच्या महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून?
मी भावी भक्तांना एवढ्यासाठी संदेश देणार आहे की आपण बगाजी महाराजांचा पूर्वी बगाजी महाराजाची श्रद्धा अखंड दोन ते तीन जिल्ह्यावर त्या भाविकावर होती. अलीकडे भाविक आता सुखसोयी एवढ्या झाल्या असताना सुद्धा यात्रेला दर्शनासाठी येत नाही, ही दुःखाची बाब आहे. बगाजी महाराजांना आपण फक्त याचना करा, आपला जे कोणते संकट असतील ते सर्व दूर होतील, यात काही शंका नाही. एक असा प्रसंग आहे की डॉक्टर शरद काळे जे होते, आर्वीचे आमदार होते, ते पूर्वी व्यवसायाने डॉक्टर होते. एक पेशंट होता, त्याला अल्सर झाला होता आणि डॉक्टर साहेबांनी सांगितलं की हा अल्सरचा रोगी आहे, याला नागपूरला हलवा आर्वीवरून.
हम्म.
पण तेव्हा ती स्थिती नव्हती, म्हणून डॉक्टर शरद काळेला वाटलं की बा आता इथं मरणार आहे सकाळी, म्हणून त्यांनी आपल्या कंपाऊंडरला पाठवलं आणि त्याला सांगितलं की बाबा तो जो मेला असेल तर त्याचं डेथ सर्टिफिकेट तयार करून द्या.
हम्म. हम्म.
तो कंपाऊंडर त्याच्या घरी गेला तर तो विहिरीवर तोंड धुवून राहिला होता आणि डॉक्टर शरद काळेला हा निरोप गेला.
हम्म.
त्यांनी सांगितलं तोंड धुवून राहिला तो तर मरायला पाहिजे.
अच्छा अच्छा. हम्म. हा.
तर डॉक्टर शरद काळे बेभान झाले. त्यांना म्हटलं असं कशी घटना घडली आहे, म्हणून डॉक्टर शरद काळे त्यांच्याकडे गेले आणि त्यांना विचारलं का तू रात्री असं कोणतं औषध घेतलं होतं?
अच्छा. हम्म.
त्यांनी सांगितलं काय नाही, मी बगाजी महाराजाचं केवळ तीर्थ घेतलं होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर डॉक्टर शरद काळे हे स्वतः आर्वीवरून बगाजी महाराजाच्या यात्रेला येऊन त्यांनी आपलं प्रवचन एकदा दोनदा दिलेलं आहे. याच्यावरून असा कोणता असा प्रसंग नसेल की तो भाविक भक्तांसाठी सांगितला जावा. असे महारोगी अनेक दुरुस्त झालेले आहेत, अशा पण अनेक लोकांच्या म्हणजे बातम्या आलेल्या आहेत आणि त्यांना
अच्छा. आणि एक तिथं प्रसिद्ध म्हणून बगाजी महाराज धरण पण आहे आणि द- पावसाळ्याच्या वेळी ते धरणचे काही दरवाजे वगैरे उघडते म्हणते, तर तिथे पर्यटक गर्दी करते का?
हो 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 आता नव्यानं धरण सुरू झालेलं असल्यामुळे वर्धा आणि अमरावती जिल्ह्याला हे मोठं धरण मिळाल्यामुळे पर्यटकांमध्ये ती साहजिकच ती ओढ असते की बा पावसाळ्यामध्ये धरण बघायला जायला पाहिजे. तर दोन्ही जिल्ह्याचे लोक पावसाळ्यामध्ये धरण बघण्यासाठी मोठी गर्दी करतात, लोकांना त्याचा मोठा आनंद मिळतो आणि या निमित्ताने बगाजी महाराजांचा दर्शनाचा सुद्धा लाभ मिळतो. तर हे दोन्ही जिल्ह्याच्यासाठी हे धरण सर्वात महत्त्वाची गोष्ट ठरलेलं आहे.
नक्कीच. तो ते ॲडव्होकेट प्रदीप देशमुख, नक्कीच तुम्ही पण बगाजी महाराजच्या दर्शनाला या असे ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांनी सुद्धा एक आव्हान केलेलं आहे. आणि बगाजी महा महाराजाचे महत्त्व काय आहे आणि श्रद्धा काय आहे हे सुद्धा त्यांनी ॲडव्होकेट प्रदीप देशमुख यांनी त्यांच्या त्यांच्या शब्दातून व्यक्त केली आहे. तर बघत राहा एम न्यूज. एम न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M news तीनशे पासष्ट डॉट इन वर भेट द्या. धन्यवाद.